मित्रांनो नमस्कार, Green gold Agri सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमचा कापूस जर आता साठ दिवसापर्यंत झालेला असेल तर आता आपल्याला दुसरी फवारणी करणं अतिशय गरजेचं आहे. कारण का तर आता इथं झाडावर पहा, इथे पतंग बसलेला आहे आणि हा पतंग आपल्या लागलेल्या पात्यांचं वाटोळं करायला तयार आहे. तर आता याचा काटा आपल्याला काढणं गरजेचं आहे. त्यासोबतच पानाच्या खालच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर मावा आहे, थ्रिप्स आहे, तुडतुडे आहेत, तसेच अंडे सुद्धा काही काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग यांचं नियंत्रण करणं अतिशय गरजेचं आहे. तर कोणती फवारणी करायची चला जाणून घेऊयात. तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जर तुमचे झाड असेल, पानाच्या वाट्या व्हायला सुरू झाल्यात, पतंगही तुम्हाला दिसतोय, खालच्या पानावर तुडतुडे आहेत, मावा आहे, काही प्रमाणात थ्रिप्स सुद्धा पाहायला मिळत आहेत, वातावरण असं दमट आहे, तर अशा परिस्थितीमध्ये अतिशय जबरदस्त फवारणी तुम्हाला सांगणार आहे. जबरदस्त म्हणण्यापेक्षा स्वस्त पण सांगणार आहे, परंतु व्हिडिओ संपूर्ण पहा. आता याच्यामध्ये काय करायचं तर आपल्याला याच्यामध्ये प्रोफेक्स सुपर वापरणं अतिशय गरजेचं आहे. का तर अमावस्या होऊन गेले, अमावस्या होऊन आता जवळजवळ तीन दिवस उलटलेत, आता हा चौथा आणि पुढचा पाचवा दिवस आहे. सहा दिवसानंतर तुम्हाला याच्यामध्ये हॅचिंग झालेली दिसेल. म्हणजेच थोडक्यात जी पाते लागले तर हे पात्या पाते जी आहेत ही किडलेली तुम्हाला पाहायला मिळतील. अजूनही काही प्रमाणामध्ये दिसतील, एखादा पाता असा आहे की ज्याला कीड लागली, तर हे प्रमाण तुमचं साधारणतः तीन दिवसानंतर आणखी जास्त वाढेल. तर हे वेळीच नियंत्रण करण्यासाठी आपल्याला नागार्जुन कंपनीचं प्रोफेक्स सुपर हे वापरायचं आहे किंवा प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन जे कंटेंट असेल हे तुम्ही वापरू शकता. तर याचं जे प्रमाण आहे वीस लिटरच्या पंपासाठी चाळीस मिली घ्यायचं आहे. याच्यासोबत नीम ऑइल सुद्धा आपण घेऊ शकतो, परंतु नीम ऑइल जर घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये टॉनिक चालणार नाही किंवा शक्यतो सगळं मिक्स म्हणजे पाणी टाकूनच मग इतर औषधं टाकावी, जेणेकरून ते औषध फुटणार नाही. शक्यतो जास्त कॉम्बिनेशन करू नका. आता कापूस पिकामध्ये बरेच शेतकरी काय करतात, भरपूर सारे कॉम्बिनेशन करतात. कॉम्बिनेशन जर करायचं असेल तर पाणी टाका, नंतर औषध टाका, परत पाणी टाका, असं करून तुम्ही ते द्रावण तयार करा. जर तुम्हाला प्लेन फवारणी करायची असेल तर Profex super plus neem oil किंवा याच्यामध्ये तुम्ही लान्सर गोल्ड घेऊ शकता प्लस नीम ऑइल घेऊ शकता, धानुसान प्लस नीम ऑइल घेऊ शकता. अशा पद्धतीचं नियोजन तुम्हाला करायचं आहे. आता हे का सांगतोय, गॅस पॉयझन का सांगतोय, तर आपल्या कपाशीवर पतंग आलेला आहे आणि ही समस्या तुमच्याही कपाशीवर असणार आहे. तर त्याच्यासाठी हा पतंग लवकर नियंत्रणात आला पाहिजे, होणारी कीड थांबली पाहिजे, जी अंडी आपल्या पानाच्या खालच्या बाजूला टाकली आहेत, दिली आहेत, त्या अंड्याचं हॅचिंग थांबलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला गॅस पॉयझन किंवा सायपरमेथ्रिन घटक लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हम हमला सुद्धा घेऊ शकता चाळीस मिली प्रतिपंपासाठी. याच्यासोबत एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. बुरशीनाशक घेताना शक्यतो कॉन्टॅक्ट घ्यावं, अँट्राकॉल सारखं घेऊ शकता किंवा मग साफ सुद्धा घेऊ शकता, कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक फंगिसाईड. त्याचंही प्रमाण दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी म्हणजे चाळीस ग्रॅम प्रति पंपासाठी वापरायचे आणि एक चांगली फवारणी करायची. तर आता व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी बुरशीचंही प्रमाण याच्यामध्ये वाढायला लागले. म्हणजे वेळीच बुरशीचं नियंत्रण आणि किडीचं नियंत्रण करण्यासाठी हे तीन घटक अतिशय महत्त्वाचे आहेत, कीटकनाशक, नीम ऑइल आणि बुरशीनाशक. याच्यानंतरची जी फवारणी असणार आहे याच्यामध्ये तुम्हाला पातेगळीचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळेल.
नॅप्था ॲसिटिक ॲसिड म्हणजेच थोडक्यात प्लॅनोफिक्स. प्लॅनोफिक्सची फवारणी आपल्याला याच्यामध्ये करावी लागणार आहे. प्लॅनोफिक्ससोबत बराच वेळा म्हणजे प्लॅनोफिक्सचं एक रिकमेंडेशन असतं की प्लॅनोफिक्ससोबत आपण बरेचसे की इतर घटक जे आहेत तर हे वापरू शकत नाही. तर मी तुम्हाला असं कॉम्बिनेशन सांगणार आहे की जे आपण कपाशीसाठी वापरू शकतो. तर आपल्याला प्लॅनोफिक्ससोबत बोरॉनचा वापर करायचा आहे. इतर कोणतंही वॉटर सोल्युबल, बोरॉन, कॅल्शियम हे घेऊ नका. प्लॅनोफिक्स प्लस बोरॉन याच्या पलीकडे कॉम्बिनेशन टाकायचं नाही, कारण आपल्याला पातेगळीच्या दरम्यान आपल्याला बोरॉन आणि प्लॅनोफिक्स हे दोनच गरजेचे आहेत. याच्यामध्ये जास्त कॉम्बिनेशन जर केले तर नॅप्थॅसिटिक ॲसिड म्हणजे थोडक्यात प्लॅनोफिक्सचा जो रिझल्ट आहे हा डल व्हायला सुरू होतो. त्यामुळं प्लॅनोफिक्स आणि बोरॉन यांचीच फक्त फवारणी करा, जेणेकरून पातीची गळ तिथं होणार नाही आणि ज्यांची गळ हो होणार आहे पुढे जाऊन तर ती सुद्धा होणार नाही. त्यामुळे ही फवारणी करा आणि आपल्या कपाशीचा योग्य वेळेतच बचाव करा. मित्रांनो, आणखी जशी जशी तुम्हाला अपडेट माहिती लागेल तशी तशी मी तुम्हाला ती शेअर करेल. व्हिडिओची वाट नक्की पहा, संपूर्ण सविस्तर माहिती दिली जाईल. धन्यवाद.